रोहित पवार आलेला माऊली तालीम पिलकोटचा जोडीदार चला, बराच पुकार झाले आपल्याला.
अमन बागवान उज्जैन विरुद्ध
हे बॅरिगेटिंगला खेटून जे उभे ते सर्वांनी बसून घ्या. जे बॅरिगेटिंगच्या खेटून बसलेले ते सर्व उभे ते सर्व बसून घ्या. बसा सर्व, मागच्यांना दिसेल मग बसा खाली, सर्व बसून घ्या. ग्राउंड खूप उंच आहे, बसले तरी दिसणार आहे. बसा सर्व, सर्व बसून घ्या. मागचे जे बॅरिगेटिंगला खेटून उभे ते सर्वांनी बसून घ्या. सर्व बसा, ते सर्वांना दिसेल मग बसा, सर्व बसून घ्या.
आणि आता चांगली जोड आली भागवत निकम विरुद्ध रोहित पवार. लगेच कुस्ती जोडून घ्या. हो शबास, जबरदस्त कुस्तीला प्रारंभ होतो. डायरेक्टर साहेब ती कुस्ती जोडून घ्या. ए रोहित पवार डायरेक्टर साहेबाकडे जावा. हा कुस्तीच्या आखाड्यातला रोहित पवार बर का, राजकीय आखाड्यातले रोहित पवार वेगळे. सर्वांना ज्ञान आहे. आणि जरा फिरते राहा.
ते पंचमंडळी फिरत राहा, मागच्यांना दिसत नाहीये, फिरत राहा.
नाम नामदेव चोरमलेची कुस्ती चालू झाली आहे. तालुक्याचा पोरगा उगवता तरुणी अस्सल हिरा मानाचा तुरा. अतिशय शिस्तप्रिय आणि ऐतिहासिक कुस्ती मैदानाला चांगला प्रारंभ झालेला. हलगीवाले तुम्ही सुद्धा फिरते राहा.
फिरते राहा, फिरते राहा पंच, फिरते राहा.
हो शबास, जबरदस्त काटा कुस्तीचा थरारा. काही सुद्धा घडू शकतोय बर का. डोळ्याच्या तेवढ्या पापण्या मिटू नका, दस्ता आनंदाच्या क्षणाला ढकलून जाता.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली तालीम पिलकोटचा रोहित पवार विजय झाला. याची नोंद घ्या. रोहित पवार हा खानदेशचा. दोघांनाही सत्तर आणि तीस टक्के असं बक्षीस स्वरूप आहे. विजेत्या पैलवानाला सत्तर टक्के आणि उपविजेत्या पैलवानाला तीस टक्के बक्षीस आहे. सावंत पैलवान मालेगाव, गणेश पैलवान आधारवाडी तरुण आणायचा. सत्तर टक्के आणि वीस टक्के बक्षीस स्वरूप. शुभम जाधव आणि अकबर शेख कुस्ती करा. यानंतर आसिफ शेख पहिला पुकार, रोहन टेळे पहिला पुकार, ऋषिकेश दरारे पहिला पुकार, गणेश गडरी पहिला पुकार. तयारी करून लगेच मैदानात या. करण घनवट पहिला पुकार, दिलीप जाधव पहिला पुकार.
फिरते राहा पंच, फिरते राहा, प्रेक्षकांना पाहू द्या कुस्त्या.
बाबू पठाण भराचे गणात तयारी करून आलेला आणि आपल्याला पहिला पुकार सुद्धा आले, बदनापूरचा आले.
आली का जोडी? आली का कदीर भाई? दुसरा कुठे? एक घ्या.
आलिम जरा लवकर या.
हनीफ भाई आणि फुप्पा.
हो, आणि सफेरा.